तर सगळं हरतालिकेचं साहित्य घेण्यासाठी इतकी गर्दी झालेली आहे, बघू शकता इथे.
घरावर येणारी संकटे टळतात आणि पतीचे दीर्घायुष्य वाढते. तेव्हा भगवान शिव स्मित हास्य करत म्हणाले, आता मी तुम्हाला हरतालिका व्रताची एक पुराणातील कथा आठवण करून देतो.
Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले सकाळचे 7:30, 7:15 झाले. 7ला उठली आणि पटापट मी इथे स्वयंपाक म्हणजे खिचडी केलेली विहानसाठी टिफिनला. तर तुम्हाला माहिती आहे गॅस संपला माझा, तर त्याच्यात आता खिचडी करावी लागली आणि स्नॅक्ससाठी आता पटकन दुकानातून काहीतरी घेऊन यावं लागेल. तर घरात पण काही ब्रेड वगैरे होतं अवेलेबल, पण ते तळायला नाही जमणार त्याच्यामध्ये, म्हणून मग खिचडी टाकली. म्हटलं स्नॅक घेऊन येऊ कियाराला आणि त्याला पण थोड्या वेळाने. आता दुकान पण उघडले नसतील. बाहेरचं वातावरण बघू शकता, असं पावसाचं थोडासा पाऊस पडत होता रिमझिम सकाळी सकाळी. आणि आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज सगळ्यांचा उपवास असणार, उद्या सुटणार. तर तेच थोड्या वेळाने माझं पूर्ण आवरलं, एक्सरसाइज सगळी झाली की देवाला आवरून काढायचं आहे. देवाऱ्यातले देव वगैरे क्लीन करून घेणार, साफ करून घेणार, देवांची आंघोळ करणार, त्याच्यानंतर पूजा वगैरे करणार. आणि मग ते साहित्य पण आणायचं हरतालिकेचं मला, तर ते बघेल आता नंतर थोड्या वेळाने किंवा वैभव आले का तेव्हा घेऊन येईल. आणि दुपारी पूजा करेल, जे आपण याची करतो ना वाळूच्या पिंडीची वगैरे, तर वाळूची पिंड तयार करून सगळं ठेवणार, रेडी करणार. आणि मग साडी वगैरे घालेल, साडी किंवा ड्रेस बघेल काय घालायचं, आणि पूजा करून घेणार. तर असं आहे आजचा प्लॅन. बघू. माझ्या लग्नाच्या पहिल्या वर्षी आम्ही कपालेश्वरला गेलो होतो हरतालिकेला, इतकी गर्दी होती बापरे, तिथे पूजा केली होती. आणि आज पण खूप गर्दी असणार आहे. आणि कियारा आणि विहान कशी स्कूलला जातात, तर मग ते येतात त्या जातात, जमणार नाही. दरवर्षी मी इथेच पूजा करते, वाळूची पिंड तयार करून मस्त पूजा करते हरतालिकेची. तर ती इथे खिचडी होते, 8 मिनिट बाकी आहे. विहानसाठी आता स्नॅक घेऊन येणार. तर स्वीटमध्ये गेली आणि केक वगैरे घेऊन आली. इथे खिचडी झालेली बघू शकता, एकदम मस्त. तुम्हाला दाखवते. आपल्या ना बासमती तांदळाची केली होती आणि इतकी छान झालेली, मोकळा मोकळा राईस झालेला आहे मस्त. तर सिंपल खिचडी केली साधी.
ए सांडून गेली, बघू शकता. आता अशी ठेवते, थोडं थंड होईल शकता. इथे मस्त खिचडी इंद्रायणी तांदळाची. इथे केक दिला आहे स्नॅकमध्ये, फ्रूट केक. आणि आता त्याला हे देते आता खाण्यासाठी. चला तर इथे फॅन लावून दिला खिचडी थंड व्हायला, कारण गरम असली का मग खूप हे होऊन जातं ना, मोकळी मोकळी. बॅग भरली आहे. आता वरती आईंचा गॅस घेऊन यावा लागेल चहा वगैरे करण्यासाठी, उपवास आहे तर त्याच्यामुळे दूध घेऊन आली मी. आणि आता हे यांचा इंग्लिश टेस्ट आहे ना?
हा.
युनिट टेस्ट झालं ना अभ्यास?
हो.
ते विहानचा टिफिन घाईघाईत केला कसा बसा. बरा न्यूट्रीपॉट होता आपल्याकडे ना, त्याच्यात खिचडी झाली. विहान बाय.
बाय.
जा. वरतून आणायला इतकी मेहनत लागली ना, भरलेला गॅस आहे. ओ my God.
Next, torso twist.
तर आता एक्सरसाइज करून घेते. कियारा गेली आणि पटापट एक्सरसाइज करून स्वतःचं आवरून, देवाराचं आवरून मस्त शिवलिंग तयार करून ठेवणार. आणि त्याच्यानंतर पत्री घेऊन यायचे, जे आपण वाहतो ना पाच फळं पत्री, तर ते घेऊन यायचं. आता थोड्या वेळाने मी माझं आवरून सगळं ते पण घेऊन येणार. आणि त्याच्यानंतर मग साडी नाही तर काहीतरी बघेल आता काय घालायचं, अजून ठरलं नाही आहे. पण आता एक्सरसाइज करून घेते पटकन, माझं स्वतःचं आवरते आणि त्याच्यानंतर मग काय करायचं ते ठरवेल.
एक्सरसाइज झालेली आहे माझी, खूप दम लागला. आता स्वतःचं आवरून घेते, मस्त छानपैकी पूजा मांडून घेते आणि पूर्ण पूजा मांडली की तुम्हाला दाखवतेच कशी मांडलेली आहे. आणि मग पत्री वगैरे सगळं घेऊन यावं लागेल, पाच फळं वगैरे इथून कोपऱ्यावरून जाऊन मी घेऊन येणार सगळं. आणि मग स्वतःचं आवरणार आणि छानपैकी पूजा करणार हरतालिकेची. तर चला आता मी स्वतःचं आवरून घेते आणि देवाला पूर्ण क्लीन करून घेते, देवाऱ्यातली ती फरशी वगैरे पुसून घेते पूर्ण आणि छानपैकी सगळं आवरून ठेवते आणि मग शिवलिंग तयार करून त्यावेळेस तुम्हाला दाखवेलच मी. चला, माझा आवरला. आता मी देवाला क्लीन करून घेते पूर्ण, देव धुवून वगैरे सगळं नीट छान मांडून ठेवते आणि ते काढून टाकते पायऱ्या. तिथे पुढे ना पाट नाही तर काहीतरी ठेवते असं प्लायवूडचा तुकडा वगैरे, त्याच्यावर मग पिंड तयार करणार. तर आधी तर मी सगळं देव्हारा वगैरे क्लीन करते, पूर्ण पुसून घेते इथला एरिया. चला आता पूर्ण झाला ना तेव्हा तुम्हाला दाखवते. इथे पूर्ण पुसून घेतलेलं आहे. पूजा, आंघोळ केली देवांची, पूजा केली आणि आता ना दिवा वगैरे पेटून देईल. तर इथे थोडं ओलं आहे ना त्याच्यामुळे बघू शकता, मस्त देवांची आंघोळ केलेली आहे छानपैकी. तर चला आता इथे माती आणून पूजा वगैरे मांडून बघू शकता. इथे माती आणून ठेवली, रांगोळी काढून घेतली आणि छोटासा पाट, म्हणजे पाट नाही म्हणता येणार, प्लायवूडचा तुकडा आहे, त्याच्यावर मी पिंड तयार करणार. आणि छान दिवा लावून दिला, पूजा केली आणि आता फक्त हरतालिकेची पूजा म्हणजे पिंड तयार करून पिंडाची पूजा करायची आहे. तर असं झालेलं. पटकन जाऊन पत्री वगैरे, फळं, पाच फळं वगैरे सगळं घेऊन येते आणि स्वतः रेडी होते, साडी वगैरे घालते मस्त छानपैकी आणि मस्त पूजा करून घेऊ आपण इथे हरतालिकेची. जवळच महादेवाचं मंदिर आहे, पण मग ना तिथे खूपच गर्दी असेल आणि गेलं तरी आता पाऊस चालू आहे खूप रिमझिम, तरी मी आता पत्री वगैरे घेऊन येणार म्हणून म्हटलं आता इथं. आणि कियारा पण येईल ना घरी, त्याच्यामुळे मला जाता आलं नाही, नाहीतर मी गेली असती, तिथेच पूजा केली असती. पण आता कियारा येईल तर आता 12 वाजले, आता 12:15पर्यंत येईल, तोपर्यंत मी घेऊन येते बाकीचं आणि इथेच पूजा करून घेते मस्त छान. आणि छानपैकी मी दरवर्षी इथेच करते पूजा. तर आता पाच फळं वगैरे बाकीचं सामान घेऊन येते आणि मग पूजा करून घेऊ मस्त छानपैकी. चला.
किती गर्दी आहे फुलं वगैरे घ्यायला, बघू शकता. तर सगळं हरतालिकेचं साहित्य घेण्यासाठी इतकी गर्दी झालेली आहे, बघू शकता इथे. तर चला, साहित्य घेऊन झालं आणि मग आता घरी चालली आणि पूजेचं साहित्य घेतलं सगळं, पत्री वगैरे सगळं घेतलं, मेन मेन लागणारं बघू शकता इथे. आणि फुलं आणली थोडीशी इथे. चला, साहित्य घेऊन झालेलं आहे. आता मस्त रेडी होते, साडी घालते आणि पूजा करून घेऊ. चला, तर इथे माझं आवरून झालेलं आहे आणि मेकअप जास्त काहीच केला नाही मी, एकदम सिम्पल माझं सिरम वगैरे लावून लिपस्टिक लावली, आयब्रो पेन्सिल लावलेली आहे आणि नथ घातली. आज मी थोडं South Indian plus Maharashtrian look केलेला आहे. तर साऊथ इंडियनमध्ये तुम्हाला हे टेम्पल हार दिसत असेल आणि महाराष्ट्रामधली ठुशी दिसत असेल, नथ दिसत असेल. तर थोडा असा लुक केलेला आहे. तर I hope तुम्हाला आवडेल माझा लुक. तर पूर्ण लुक दाखवते तुम्हाला माझा. चला, तर बघू शकता इथं मी घातलेली आहे साऊथ इंडियन साडी, केरळवरून आणली होती. इतकी छान आहे, एकदम पटकन नेसली जाते, इतकी हलकी आहे ना कॉटनची. आणि अशी बघू शकता, त्याच्या कॉन्ट्रास्ट दुसऱ्या याच्या साडीवरचं ब्लाऊज घातलेलं आहे रेड कलरचं मी. आणि असं सिम्पलसा लुक केलेला आहे हरतालिकेचा. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि ह्या पद्धतीने माझा असा लुक आहे आजचा. तर चला आता पूजेची तयारी, कमरेला खोचून घेऊ हे आणि बाकीचं दूध वगैरे सगळं घेऊन घेऊ वाटीमध्ये. त्याच्यानंतर काय लागणार आहे, आणि इथे वात आणल्या मी नवीन, कारण ते वात पेटतच नव्हत्या. तर चला आता पूजेची तयारी करून घेऊ. तर इथे आलेली आहे कियारा आली, म्हटलं तेव्हाच पूजा सुरू करू. तर चला आधी पिंड तयार करून घेऊ आणि मग हात धुवून मग वगैरे मस्त पूजा करून घेऊ. तर इथे आरती पण लावून देते साईडला मी. आणि उत्तरेकडे पूजा करायची, इकडे ह्या साईडला मांडायची.
कुटुंबात सुखसमृद्धी येते, घरावर येणारी संकटे टळतात आणि पतीचे दीर्घायुष्य वाढते. तेव्हा भगवान शिव स्मित हास्य करत म्हणाले, आता मी तुम्हाला हरतालिका व्रताची एक पुराणातील कथा आठवण करून देतो, जी फक्त स्त्रियांनीच नाही तर पुरुषांनी देखील ऐकावी. ही कथा पती पत्नीने ऐकल्याने माझी आणि माता पार्वती म्हणजेच गौरीची विशेष कृपा त्यांच्यावर होते आणि पती पत्नीचे दीर्घायुष्य वाढते आणि कुटुंबात वर्षभर सुख समृद्धीचा वर्षाव होत राहतो. माता पार्वती उत्सुक होऊन म्हणाल्या, हो महादेव, ही कथा ऐकायला मला खूप आवडेल, मी तयार आहे. त्यावर भगवान शिव म्हणाले, ही कथा फक्त श्रवण केल्याने, शांत मनाने आणि श्रद्धेने ऐकल्याने स्त्रियांच्या मनातील इच्छा पूर्ण होतात, पतीवर कोणतेही संकट येत नाही, पतीला प्रत्येक कामात यश लाभते आणि प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. जर ही हरतालिका व्रताची कथा शेवटपर्यंत ऐकली गेली तर स्त्रीवर माता पार्वतींची कृपा मरेपर्यंत राहते. या कथेमध्ये इतकी शक्ती आहे जी आपल्या पतीचे कायमस्वरूपी रक्षण. शेअर करा. माता दानव आणि माणसांच्या संसारात संतुलन राखण्यासाठी परमेश्वराची कृपा असणे आवश्यक होते. त्या काळी भगवान शंकर हे सर्वश्रेष्ठ तपस्वी, त्यागी आणि विरक्त योगी म्हणून ओळखले जात. ते कैलास पर्वतावर वास करत. त्यांचे स्वरूप अत्यंत विचित्र होते. शरीरावर भस्माचा लेप, गळ्यात सर्पांची माळ, डोक्यावर जटाजूट, डोळ्यात ज्वाला समान तेज आणि वस्त्र म्हणून फक्त वाघाचे कातडे. ते समाधीत मग्न, दिगंबर आणि पूर्णतः संसार विरक्त होते.
देवता आणि ऋषींना ठाऊक होते की शिवाचा विवाह झाल्याशिवाय सृष्टीचे कार्य पुढे सुरळीत होऊ शकत नाही, कारण शक्तीशिवाय शिव अपूर्ण आहे. शक्तीशिवाय निर्माण कार्य होणार नाही आणि विश्वात असंतुलन निर्माण होईल. पूर्वजन्मी सती राजा दक्ष प्रजापतीची कन्या हिचे विवाह
पाहिजे होती. म्हणून त्यांनी भगवती आद्यदेवीला प्रसन्न करण्यासाठी तप केले. काही दिवसांनी आद्यदेवी प्रसन्न झाल्या आणि त्यांनी केलेल्या तपाचे कारण विचारले. तेव्हा दक्ष राजा त्यांना आपल्या तुमच्यासारखी एक कन्या हवी आहे असे वरदान मागितले. तेव्हा देवीने प्रसन्न होऊन मी तुझ्या घरी स्वतः तुझी कन्या बनून जन्म घेईन असे वरदान दिले. पुढे राजा दक्ष याला कन्या झाली व तिचे नाव सती असे ठेवले. सती बाल्यावस्थेपासूनच शूर आणि पराक्रमी होती. तिचे हे गुण पाहून स्वतः दक्ष राजा आश्चर्यचकित व्हायचे. काही वर्षांनी सती मोठी झाली आणि राजा दक्ष तिच्यासाठी वर शोधण्यास सुरुवात करू लागले.
सुखं पुत्रपौत्रादिसमृद्धि देहि मे परमेश्वरी. देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं. पुत्रपौत्रादिसमृद्धि देहि मे परमेश्वरी. देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं. पुत्रपौत्रादिसमृद्धि देहि मे परमेश्वरी. देहि सौभाग्य आरोग्यं.
चला, मस्त पूजा झाली आणि आपलं हरतालिकेचे मंत्र पण म्हटले. तर एक याच्यावर लावून दिलं होतं टॅबवर आणि मस्त कथा राहते. टॅबवर लावून दिली ना एक साईडला कथा ऐकायची मस्त, डोळे बंद करून खूप छान वाटतं आणि इतकं प्रसन्न वाटतं. तर मस्त पूजा झालेली घरातल्या घरात आपली आणि मी नेहमी अशीच घरात करते. तर फक्त लग्नाच्या पहिल्या वर्षी आम्ही गेलो होतो कपालेश्वरला, तिथे पूजा केली होती हरतालिकेची. त्याच्यानंतर मग मी घरीच पूजा करते अशी मांडून. तर मस्त पूजा झालेली आहे, खूप भारी वाटलं, छान वाटलं मला. आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि इतकं प्रसन्न वाटतंय, सगळे देव धुतले, छानपैकी आंघोळ केली, मस्त पिंड तयार केली आपली याची काय म्हणतात मातीची छानपैकी, आणि पूजा झाली हरतालिकेची. इतकं मस्त प्रसन्न वाटतंय, छान वाटतंय. आणि असं उपवास आहे असं जाणवत पण नाही की भूक लागली काय नाही, काही नाही जाणवत. आता मस्त मी ना थोडीशी फोटोज काढते, साडी घातली तर फोटो झालेच पाहिजे. आणि मग चहा ठेवणार माझ्यासाठी. स्वयंपाक झालाच होता आधी, तुम्हाला दाखवलं होतं मी खिचडी केली होती. तर चला आता मी ना फोटो काढून घेते, मस्त साडी बदलते आणि त्याच्यानंतर बोलते तुमची. साडी वगैरे काढून ठेवली, आता माझ्यासाठी मस्त चहा करते गरम गरम छानपैकी. आणि उपवासच बघेल मी, मला तर भूकच नाही, मी नाही खाणार बहुतेक. आणि पूजा इतकी छान झालेली आहे. एक मिनिट, तुला आता चहा ठेवते माझ्यासाठी मस्तपैकी.
आणि वैभव त्यांच्यासाठी खिचडी आहेच केलेली याची सकाळी. इथे मस्त चहा. माझी शुगर फ्रीची हे पण संपलेलं आहे, आता नवीन आणावं लागेल, हे घेऊन यावं लागेल पटकन. आणि मस्त आलं टाकते चहामध्ये छानपैकी. कियारा, तर चला आता चहा होतोय, मस्त चहा पिते. आणि बाहेर मस्त ऊन पडलं होतं आता इतक्यात, पण पावसाचं वातावरण झालं. आणि चला बोलते नंतर तुमच्याशी.